नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तर मित्रांनो आता तुम्ही जे बघत असाल की पहिल्या व्हिडिओ आणि आत्तामध्ये फरक आहे. तर इथं तुळस वगैरे नसेल. मी गावी आल्यानंतर मला समजलं की इथं मग <clears throat> रस्ता वगैरे करायला चाललं आहे, कॉन्क्रीट वगैरे टाकणार आहेत दारासमोर. तर आपलं घर बघा, बघितलं असेल इकडं शेतामध्ये एकच घर आहे. इकडं आजूबाजूला घरे नाहीत, इकडं एकच घर आहे. तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो की कॉन्क्रीट टाकते ते, पण एक प्रॉब्लेम आहे. तुम्हाला मी दाखवतो की साईज वगैरे व्यवस्थित पकडले ना, पण भरपूर भरपूर टाईम झाला मित्रांनो, रस्ता वगैरे मंजूर झाले, काम झाले ते, पण आता असा प्रॉब्लेम आहे की मला दिसत नसल्यामुळं गोष्ट चांगली आहे की रस्ता वगैरे होतो आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की हा रस्ता संपूर्ण शेवटपर्यंत म्हणजे डांबरी रस्ता आहे, तिथवर रस्ता जायत नाही. हा थो थोडाच बनवते ते शेतामध्ये, अर्धा शेतामध्ये फक्त, आणि तिथून थोडा जमिनीचा प्रॉब्लेम असल्यामुळे, वाद असल्यामुळं तिथून पुढं होत नाही. तर बघूया आता त्यांच्याशी बोलतो मी की आपल्याला पुढं आणखीन काय अपडेट करता येईल का त्याच्यामध्ये. इथे राणी वगैरे आहे आणि दुसरी एक गाय छोटीशी कालवड घेतली आम्ही, त्याच्या पण व्हिडिओमध्ये दाखवल. पण आता आपण इकडे पुढं जाऊया, मी तुम्हाला दाखवतो रस्ता वगैरे इकडं असं बनवायचं चाललं आहे ते. व्हिडिओमध्ये तुम्ही जर पहिलं बघितलं असेल तर समजेल की सुरुवातीला फक्त इथं छोटीशी वाट होती आणि ताट्या होत्या त्या, आणि त्याच्यातून मधून जनावर वगैरे जायची. तर तर मित्रांनो मी आता जरा पुढं आलो आहे बघा, इथवर रस्ता संपतोय आणि गरज आहे आपल्याला की आपण पाक पुढेपर्यंत रस्ता त्यांनी बनवतील. पण त्यांचं कसं झालं प्लॅनिंग आता की घरापासून मी पाठीमागं जरा फिरून दाखवतो तुम्हाला की रस्ता फक्त इत इथवरच बनणार आहे आणि इथून पुढं रस्ता बनत नाही आणि घर खाली राहते ना, मग रस्ता आपल्याला संपूर्ण पुढेपर्यंत हवा आहे. तर पुढच्या जमिनीचा वाद वगैरे थोडा असल्यामुळं पुढं रस्ता बनत नाही. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की ग्रामपंचायत आरळा, सरपंच, उपसरपंच आणि सदस्य सर्वांना मी व्हिडिओ पाठवली आणि त्यांना एक गोष्ट सांगायची आहे मला की घर आमचं बघितलं तर शेतामध्ये पूर्ण आणि रस्ता पण मंजूर झाला आहे. तर सर्वांनी थोडं कोऑपरेट करून म्हणजे सर्वांनी सर्वांशी बोलून जर काही वाद असतील तर ते मिटू मिटवता येते ते का बघून रस्ता तेवढा संपूर्ण बनव बनवून मिळेल याची आम्ही अशी थोडी अपेक्षा करतो. आणि कसं आहे, पण वाडीतुडीला राहत असल्यामुळं <clears throat> घर आपलं कसं आहे शेतामध्ये आणि रस्ता वाट द्यायला कुणी असं आपण नियमात जर बघितलं तर अडवू शकत नाही, घराला वाट द्यावी लागते. आणि जर आपण हे बघितलं तर संपूर्ण जमीन वगैरे शेवटपर्यंत वाटेसाठी जागा आमची आहे, पण ती थोडी कमी आहे. तर काय आहे ते बघून सर्वांनी निर्णय घ्यावा असं वाटतंय. पण आता बघूया, व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करेल आणि ग्रामपंचायत आरळा ग्रुपला पण शेअर करेल, तर तिथून काय रिस्पॉन्स येतोय का. आणि व्हिडिओ पब्लिक प्लेसमध्ये टाकायचं कारण आहे की जर काय रिस्पॉन्स आला तर सर्वांना सांगता येईल आणि नाही आला तरी पण सर्वांना सांगता येईल. तर बघूया आपण की ग्रामपंचायतकडून काय आपल्याला रिप्लाय येतो आहे. कारण पहिली गोष्ट म्हणजे मला दिसत नाही आणि इन्क्वायरी जास्त कोण करणार, घरची सर्व शिकलेली नाहीत. आणि मग त्याच्यासाठी मी बोललो की आपण व्हिडिओ बनवतोच तर हे हा प्रॉब्लेम पण सर्वांसमोर आपण मांडूया आणि बघूया काय आउटपुट काय भेटतो का त्याच्यातून. तर मित्रांनो, आशा करतो की व्हिडिओ अपलोड झाल्यावरती रिप्लाय पॉझिटिव्ह येईल आणि आपल्याला काहीतरी फायदा होईल, अशीच कामं होतील. तर चला मित्रांनो, जर काय अपडेट आलाच तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवेल. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.